श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे आणि मैत्रिणींचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या ना दोन तीन दिवसापासून ना आभाळ येत आहे आणि सारखं वातावरण बदललेलं आहे, थोडंसं खराब झालेलं आहे आणि थोडासा पाऊससुद्धा झाला होता, वारं पण भरपूर होतं. तर गार्डनमध्ये ना बघू शकता किती झाडाचा पाला पडलेला आहे आणि सध्या ना झाडाची पिवळं पानंसुद्धा खूप गळून पडत आहेत. आणि त्यानंतर ना आमच्या कॅम्पसमध्ये होता संध्याकाळी सात वाजता कार्यक्रम होता, पण दुपारी ना तीन तास आधीच आम्ही ना आम्हाला कॅम्पसमध्ये म्हणजे जिथं कार्यक्रम आहे ना तिथं आम्हाला रांगोळी काढायची सांगितलेली होती. आणि महाराष्ट्राच्याच बायकांना ते म्हणजे फॅमिलीला सांगतात ते रांगोळी काढण्यासाठी. तर ना आम्हाला दोघींनाच जायचं होतं रांगोळी काढण्यासाठी. थोडंसं ऊन पण होतं, थोडंसं आभाळ पण होतं. आणि रांगोळी काढण्यासाठी ना रंग त्यांनीच दिले होते, फक्त रांगोळी आम्हाला काढायची होती. तर दोन रांगोळ्या त्यांनी आम्हाला काढण्यासाठी सांगितल्या. सर्वात आधी ही एक रांगोळी आम्ही काढून घेतली आणि रांगोळी काढताना मला शूट काही करता आलं नाही. पूर्ण रांगोळी काढल्यानंतर मी शूट केलं आणि त्यानंतर ना इथं बघू शकता. आणि रांगोळी काढण्यासाठी ना जागासुद्धा सपाट नव्हती, कारण ना थोडीशी खालवर जागा होती. इथं ना अशी ताडपत्री टाकून त्याला चुना कलर दिलेला आहे आणि त्यावरती आम्ही ही रांगोळी काढली होती. ही दुसरी रांगोळी आहे आणि ती पहिली जी पाहिली तुम्ही ती पहिली रांगोळी होती. अशा दोन रांगोळ्या काढल्या. त्यानंतर ना सायंकाळी सव्वा सहा वाजता आणि इथं असं हे काम चालू होतं पूर्ण डेकोरेशन करण्याचं. आणि सायंकाळचे सव्वा सहा ते साडेसहाला आम्ही आमचा कार्यक्रम म्हणजे चालू व्हायला टाईम होता, पण आम्ही ना थोडंसं अर्धा तास आधीच गेलो होतो. तर बघू शकता इथं सायंकाळचा व्ह्यू कसा आहे इथं राजस्थानमध्ये. आणि सायंकाळ झाल्यानंतर ना थोडंसं मी शूटिंग केलं इथं. आणि आमच्या वेलकमसाठी स्वागतसाठी खूप छान असं डेकोरेशन त्यांनी तयारी पण छान केलेली होती. आणि ही तयारी म्हणाल तर अगदी आठ दिवसापूर्वीच त्यांनी सुरू केलेली होती. आणि सर्वात आधी इथं बघू शकता तुम्ही हे जे आहेत ना इथं आम्ही आल्यानंतर ना सुरुवातीला थोडेसे फोटो काढून घेतले. सर्वच बायका फॅमिली इथं फोटो काढत होत्या, कारण छान वाटत होतं डेकोरेशनसुद्धा. आणि माझ्या पाठीमागे आहे ना तो केळापासून छान असं हे सुंदर खांब किंवा हे डेकोरेशन केलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर ना रात्री थोडासा अंधार पडल्यानंतर बघा असं लाइटिंग वगैरे केलेलं होतं त्यांनी, पण अंधार झाल्यानंतर छान वाटत होतं. बघू शकता लुक किती छान आहे. आणि दोन्ही साईडला किंवा दोन्ही बाजूला दोन हे जे खांब आहेत ना तर ते केळीच्या झाडापासून त्यांनी म्हणजे जे झाडाचं खोड असतं ना मधोमध, त्याच्यापासून त्यांनी सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा हे दाखवण्याचा इथं प्रयत्न करते. बघा खूप छान आहे. तर हे बघू शकता इथं केळीच्या जे मधलं मधोमध खोड असतं ना, तर त्याच्यापासून सुंदर अशी कलाकृती केलेली आहे. आणि त्यानंतर ना फुलांचे हार असतो किंवा ती माळ असते ना, त्याला त्यांनी असं लावून डेकोरेशन केलेलं आहे. पण हे संपूर्ण जे आहे ना केळीच्या खोडापासून तयार केलं, खूप सुंदर दिसतं हे. आणि त्यानंतर ना संध्याकाळी इथं कार्यक्रम सुरू झालेला होता. त्यानंतर सुरुवातीला ना थोडीशी माहिती दिली त्यांनी आणि त्यानंतर मग कार्यक्रमाला सुरुवात केली. आणि याच्यामध्ये भरपूर असे डान्स होते, लहान मुलांनी किंवा थोड्याशा मोठ्या मोठेसुद्धा असे डान्स होते, मोठ्या मुलांनी सुद्धा घेतले डान्स होते. सुरुवातीला हा आपला मराठी गणपती गणपतीचं गाणं होतं सुरुवातीला झालेलं. त्यानंतर हा राजस्थानी डान्स आहे, ग्रुप डान्स होता. पाच जणींनी मिळून हा डान्स घेतलेला होता, राजस्थानी डान्स होता. आणि त्यानंतर म्हणजे असे प्रत्येक विविध राज्यातला एक एक डान्स होता. आणि डान्स पण खूप छानच झाले बरं का सर्व, म्हणजे छान असं एन्जॉय करता आलं. डान्स पण छान होते आणि कार्यक्रम पण खूपच सुंदर झाला होता. आता सर्व आणि काय होतं ना की कार्यक्रमामध्ये ना मुलं पण काही एका जागेवर थांबत नाही, मुलं मध्ये मध्ये करतातच, बघू शकता तुम्ही. आणि मुलं लहान मुलं आहे ना, त्यांना आपण किती पण सांभाळण्याचा प्रयत्न केला ना तर ते काही एका जागेवर बसत नाही. आणि मग त्यांना पण डान्स करण्याचा मोह आवरत नाही लहान मुलांना सुद्धा. त्यानंतर ना हे बिहार म्हणजे बिहार राज्यातील हे एक गा गाणं आहे बघा, हे एक गाणं झालं होतं, ग्रुप डान्स होता, खूप छान असा डान्स हा सुद्धा झाला. त्यानंतर पंजाबमधील भांगडा नृत्य किंवा भांगडा डान्स होता, तर हा देखील ग्रुप डान्स होता, इथे बघू शकता. आणि त्यानंतर ना मध्ये आम्हाला थोडासा नाश्ता सुद्धा आला होता खायला, थोडंसं कोल्ड्रिंक वगैरे आलं होतं, ते पण आम्ही एन्जॉय केलं. पण मला ते शूट करण्याचं लक्षातच नाही राहिलं. आणि त्यानंतर आम्ही सर्व डान्स खूप छान होते ना, त्यामुळे आमचं सारं लक्ष इकडं डान्सकडेच होतं. बघू शकता मुलं मध्ये मध्ये खूपच येत होते सारखे असे. आणि रात्रीचा कार्यक्रम होता ना, त्यामुळं म्हणजे बघायला पण सुंदर वाटत होता, कारण ओपन होता बघू, फक्त साईडनी फक्त त्यांनी ना असे पडदे वगैरे लावलेले आहेत. आणि त्यानंतर म्हणाल तर झाडं वगैरे तुम्हाला साईडला दिसतच आहे, कारण कॅम्पसमध्ये ना खूप मोठी मोठी झाडं आहेत इकडं पण, आणि माझ्या क्वार्टरसमोर सुद्धा भरपूर झाडं आहेत. आता बघा इथं मुलं किती झालेले आहेत, भरपूर असे लहान छोटे छोटे मुलं मुली एकत्र झाले डान्स करण्यासाठी, कारण मी म्हटलं ना ते एका जागेवर थांबतच नाही. त्यानंतर पुन्हा एकदा इथं ग्रुप डान्स झालेला होता, तो म्हणजे पंजाबी.
बघू शकता इथं तो एक डान्स पुन्हा एकदा झाला होता. आणि मी काही सर्व डान्स किंवा सर्व गाणे मला मी शूट नाही केले, फक्त मोजकेच मी इथं जे मला छान वाटले, चांगले वाटले तेच मी इथं फक्त मोबाईलमध्ये शूट केले होते. आणि रात्रीचा कार्यक्रम असल्यामुळे ना, आणि थंडी पण होती, पण एवढी नव्हती, थोडंसं थंड वातावरण कमी होतं याच पद्धतीने. आणि त्यानंतर हे जे दोन मुलं आहेत ना, तर ते त्यांनीसुद्धा खूप सुंदर असा डान्स केला. एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि त्यांनी देखील खूप सुंदर असा डान्स केला इथे. आणि म्हणजे ज्यांना आवड होती किंवा ज्यांना इच्छा आहे त्यांनीच इथं डान्स केलेला आहे. तर लहान मुलांपासून अगदी मोठे मुलं मुली यांच्यापर्यंत हा डान्स यांनी इथं इच्छुक असणाऱ्यांनीच इथं डान्स केला होता. खूप छान असा डान्स होता. आणि हा प्रोग्राम म्हणाल तर सोळा तारखेला मी तुम्हाला म्हटलं ना, सोळा तारखेचा हा कार्यक्रम आहे, रविवारी झाला होता. खूप सुंदर असा डान्स. आणि याच्या आधी देखील आमच्या कॅम्पसमध्ये असे प्रोग्राम होत असतात आणि शक्यतो रात्रीचाच ठेवतात हा कार्यक्रम, कारण छान वाटतं रात्रीचाच कार्यक्रम छान वाटतो बघण्यासाठी. आणि त्यानंतर हे एक म्हणजे थोडंसं हिंदी गाणं होतं आणि ह्याच्यावरती डान्स केलेला. त्यानंतर पुन्हा एकदा ग्रुप डान्स झाला होता. आणि गाणे म्हणजे जेव्हा पण ते डान्स करायचे ना, थोडंसं हसू पण यायचं, कारण छान वाटायचं हा डान्स बघण्यासाठी सुद्धा. बघू शकता इथं. आणि या कार्यक्रमासाठी ना आम्हाला जेवण, नाश्ता वगैरे सर्व तिथंच होतं. आणि जेवणाची पण म्हणजे तयारी, म्हणजे जेवण पण आम्हाला तिकडंच होतं. त्यामुळे आम्ही संध्याकाळी सातलाच गेलो होतो, म्हणजे सातच्या आधीच जाऊन बसलो होतो. आणि बरोबर सात वाजताच हा प्रोग्राम चालू झाला होता आणि बराच वेळ चालू होता. तर घरी यायला भरपूर उशीर झाला होता आणि स्वेटर नेलं नव्हतं ना, त्यामुळे भरपूर अशी थंडी पण म्हणजे थंडी पण जाणवली. आणि त्यानंतर बघू शकता आणि इथं ना फोटो वगैरे काढले आम्ही. त्यानंतर संपूर्ण डान्स किंवा हे जेवढेही डान्स झाले होते तेवढे झाल्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले, कारण इथं दोन सेल्फी पॉईंट बनवले होते. पण काय झालं ना की माझ्याकडून ते सेल्फी पॉईंटची शूटिंग काढण्यातच म्हणजे मग काढायची राहून गेली माझ्याकडनं. दोन सेल्फी पॉईंट त्यांनी बनवले होते. एक सोफा सेट होता एका ठिकाणी ना त्यांनी एक टोटो ठेवला होता तिथं. असं दोन ठिकाणी पण आम्ही सर्व जेवढ्याही महाराष्ट्राच्या फॅमिली आहेत तेवढ्या सर्वांनी आम्ही इथं फोटो काढले होते. तुम्हाला पुढं दाखवते. पण ह्या दोन मुलींचा डान्स हा देखील खूप अप्रतिम झाला, खूप सुंदर असा डान्स झाला होता. आणि तसं पण आता आमची ना पोस्टिंग झालेली आहे. हा शेवटचा आमचा इथं कार्यक्रम आहे या कॅम्पसमध्ये. आणि हा जो समोर तुम्हाला डान्स दिसत आहे ना, हा आहे आसाम राज्यातील बिहू डान्स आहे. आणि हा देखील ग्रुप डान्स खूप छान असा झाला होता. मी म्हटलं ना तुम्हाला की प्रत्येक राज्यामधील प्रत्येक डान्स त्यांनी दाखवला होता. आणि म्हणजे नऊ ते दहा राज्यातील डान्स इथं बघायला आम्हाला मिळाले होते. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे भांगडा नृत्य हे देखील पुन्हा एकदा ग्रुप डान्स हा देखील इथं दाखवण्यात आला होता. आणि त्यानंतर ना आम्ही जेवणं वगैरे केले आणि काय झालं ना की जेवणाच्याच घाईमध्ये ना आम आम्ही फक्त रांगोळी काढली होती आणि रांगोळीसाठी ना आम्हाला बक्षीस दिलं होतं. बक्षीस देण्यासाठी आमचं नाव घेण्यात आलं होतं. आणि मग त्यावेळेस काय झालं की ऐनवेळी लक्षातच राहिलं नाही की म्हणजे बक्षीस देताना शूट करायचं होतं ते राहून गेलं. मोबाईल एका साईडला आणि मी एका बाजूला होते, त्यामुळं शूट करण्याचं राहून गेलं. पण रांगोळी काढण्यासाठी मला काय गिफ्ट मिळालं, काय बक्षीस मिळालं हे तुम्ही तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्यानंतर ना मी तुम्हाला म्हटलं की जसं आम्ही सेल्फी पॉईंट बनवले तिथं आम्ही सर्व महाराष्ट्राच्या फॅमिलीने असे हे बघा इथं टोटोवरती छान असा ग्रुप फो फोटो काढून घेतला. आणि त्यानंतर अजून एक होता पॉईंट, तिथं पण आम्हाला फोटो काढायचा होता, पण उशीर खूप झालेला होता, रात्र झाली होती, त्यामुळे आम्ही जास्त काही थांबलो नाही. जेवढे आम्हाला फोटो काढता आले तेवढे आम्ही फोटो आम्ही इथं काढण्याचा प्रयत्न केला. आणि बघू शकता इथं मी तुम्हाला कप दाखवते. हा कप मला इथं बक्षिसामध्ये मिळालेला आहे. खूप छान असा सुंदर कप आहे, मला खूपच आवडला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा.